अरे आवाज दो, अरे आवाज दो. व्यवस्थापक की दादागिरी नहीं चलेगी, व्यवस्थापक की दादागिरी नहीं चलेगी. व्यवस्थापन होश में आओ.
दिनांक सव्वीस मार्च रोजी इंडियन रेल्वे विद्युत इंजिनिअरिंग संस्था येथील कामगार शंकर पंढरीनाथ पवार व सोमेश्वर बळीराम गुजर यांना त्वरित कामावर घेण्यासाठी तीव्र निदर्शने करीत रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या गाडीला घेराव घालून आंदोलनकर्त्यांनी जाब विचारला असता अधिकाऱ्यांनी गाडीच्या खाली न उतरता पुन्हा माघारी फिरण्याचा निर्णय घेतला. सीटू प्रणित महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियनचे इंडियन रेल्वे विद्युत इंजिनिअरिंग संस्था या कंपनीतील सर्व कामगार युनियनचे सभासद आहेत. सदर संस्था केंद्रीय संस्था असून या सुरक्षा रक्षकांना यापूर्वी केंद्राच्या नियमाप्रमाणे वेतन देण्यात येत होतं. वरील संस्थेनं नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केल्यानंतर या सुरक्षा रक्षकांना मंडळात नोंदीत करण्यात आले. या सुरक्षा रक्षकांना मंडळात नोंदीत केल्यापासून वरील संस्थेतील अधिकारी सुरक्षा रक्षकांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत आहेत. त्याचा भाग म्हणून दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस पासून शंकर पंढरीनाथ पवार व सोमेश्वर बळीराम गुजर यांनी आपली ड्युटी चोख बजावून देखील त्यांना दोषी दाखवत ड्युटी बंद केली. सुरक्षा रक्षक हे या ठिकाणी गेली पंधरा वर्षांपासून काम करतायत. खोटी नाटी कारणं देऊन सुरक्षा रक्षकांची ड्युटी बंद करणं बेकायदेशीर असून या दोन्ही सुरक्षा रक्षकांना कामावर न घेऊन त्यांच्यावर अन्याय केला जातोय. सुरक्षा रक्षक शंकर पंढरीनाथ पवार व सोमेश्वर बळीराम गुजर यांना त्वरित कामावर घ्यावं, तसंच इतर सुरक्षा रक्षकांना कायम नोकरी सामावून घ्यावं, यासह विविध मागण्यांसाठी बुधवार दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी इंडियन रेल्वे विद्युत इंजिनिअरिंग संस्था या संस्थेच्या कार्यालयासमोर रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी कामगार नेते देवदास आडोळे, संतोष कुलकर्णी, हिरामन तेलोरे, नितीन सूर्यवंशी, संतोष काकडे, आनंद गांगुर्डे, मनीष महाले, एम डी उबाळे, संदीप आहिरे, स्वरूप वाघ, खंडेराव झाडे, अंकुश दिंदळे, सखाराम साठे, रखमाजी नागरगोजे आदींसह कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सीआयटीयू जिंदाबाद. व्यवस्थापन होश में आओ. होश में आओ, होश में आओ. व्यवस्थापन होश में आओ. होश में आओ, होश में आओ. गिरीमधील दोन सुरक्षकांना कामावर घेतलेच पाहिजे. घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे. गिरीमधील कमी केलेल्या दोन सुरक्षकांना कामावर घेतलेच पाहिजे. घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे. सीआयटीयू करे पुकार, सीआयटीयू करे पुकार. इन्कलाब जिंदाबाद. कामगार एकजुटीचा विजय असो. सुरक्षा रक्षक एकजुटीचा सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कमी केलेल्या दोन सुरक्षकांना कामावर घेतलेच पाहिजे. घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे. केलेल्या दोन सुरक्षकांना कामावर घेतलेच पाहिजे. घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे. योगेश कुमार होश.
हुकुमचंद होश में आओ, डी एन गद्रे होश में आओ, सीआयटीयू करे पुकार, सीआयटीयू करे पुकार.
इरिन विद्युत इंजिनिअरिंग संस्था एकलहरे येथील नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या वतीने काम करणारे सुरक्षा रक्षक गेली बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियनचे सभासद आहेत. या इरिनमधील दोन सुरक्षा रक्षकांना येथील आस्थापनाने बेकायदेशीररित्या कोणत्याही प्रकारचे नोटीस किंवा कोणत्याही प्रकारचं कारण देता कामावरून कमी केलं. या विरोधामध्ये इरिनच्या गेटवरती गेली एक महिना बारा दिवस झाले हे सुरक्षा रक्षक आंदोलन करतायत, पण येथील व्यवस्थापन एकदम ढिसाळ असल्यामुळे कोणी यांना कामावर घेण्याबाबत निर्णय घेत नाहीत. आणि आज या ठिकाणी सर्व सुरक्षा रक्षक व इतर भागातील कामगार बंधू यांनी या सुरक्षा रक्षकांना पाठिंबा देण्यासाठी या विद्युत इंजिनिअरिंग संस्थेच्या गेटवरती आम्ही आज या ठिकाणी डी जी साहेबांना जाब विचारला एकत्र येऊन, तर डी जी साहेबांनी कोणत्याही प्रकारचं उत्तर न देता डी जी साहेब आणि इतर अधिकाऱ्यांनी पळ काढला व येथील जे अधिकारी आणखीन यांनी येथील कामगारांना काही धक्काबुक्की केली, पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची त्यांनी निर्णय न घेता या ठिकाणी ते परत निघून गेलेले आहे. आम्ही या ठिकाणी इरिन व्यवस्थापनाला सूचित करतो की जोपर्यंत या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न यांच्या मूलभूत मागण्या सोडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आज आम्ही फक्त गेटवरती निदर्शने केलेले आहे. यानंतर पुढील आणखीन पुढील टप्प्यातील आंदोलनाला येथील व्यवस्थापनाला सामोरे जावं लागेल, हेच या ठिकाणी सांगतो. इन्कलाब जिंदाबाद.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.